संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व बचत गटांच्या सेवाभावाला राजे पुरस्कारातून प्रोत्साहन. राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थच्या पुरस्कारासाठी प्रस्तावाचे नवोदितादेवी घाटगेंचे आवाहन. सहकारातील आदर्श नेतृत्व दिवंगत राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या नावाने. शैक्षणिक, वैद्यकीय व सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केलेल्या शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व बचत गटांच्या सेवाभावाला याही वर्षी राजे विक्रमसिंह घाटगे पुरस्काराच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यात येणार आहे. राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थच्या या पुरस्कारासाठी संबंधितांनी प्रस्ताव पाठवावेत, असे आवाहन राजे बँकेच्या अध्यक्षा व राजमाता जिजाऊ महिला समितीच्या कार्याध्यक्षा सौ नवोदितादेवी घाटगे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. दिवंगत राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिक्षण, वैद्यकीय व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. या घटकांना प्रेरणा व प्रोत्साहन देणे, तसेच त्यांच्या कार्यातून इतरांनीही आदर्श घ्यावा, हा या पुरस्कारामागील उद्देश आहे. गेल्या सहा वर्षांपासून शिक्षकांसाठी, तर मागील वर्षापासून अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व बचत गटांनाही हा सन्मान देण्यात येत आहे. या उपक्रमाला शाहू ग्रुपच्या मार्गदर्शिका व शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे तसेच शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांची संकल्पना व प्रेरणा लाभली आहे. सन दोन हजार पंचवीसच्या पुरस्कारांची घोषणा येत्या जुलै अठ्ठावीस रोजी स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या जयंतीदिनी करण्यात येणार आहे. शिक्षकांसाठी प्राथमिक व माध्यमिक विभागात स्वतंत्र पुरस्कार असून सर्व पुरस्कार्थ्यांची निवड गुणवत्तेनुसार गुणांकन पद्धतीने केली जाते. प्रस्ताव फॉर्म श्रीमंत जयसिंगराव घाटगे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कागल, दिलीप निकम सिद्धनेर्ली विद्यालय व ज्युनियर कॉलेज, सिद्धनेर्ली, अनिल वाघमोडे आणि राजे फाउंडेशन कार्यालय, गडहिंग्लज व उत्तूर येथे उपलब्ध आहेत. तसेच इच्छुकांना स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीनेही प्रस्ताव सादर करता येणार आहेत. इच्छुकांनी आपले प्रस्ताव विहित नमुन्यात भरून तीन जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान वरील ठिकाणी किंवा ऑनलाईन पद्धतीने जमा करावेत, असे आवाहन सौ नवोदितादेवी घाटगे यांनी केले आहे.